नमस्कार, आपला विषय 24 या युट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अटल बांधकाम कामगार आवास योजनेसंदर्भात. तर योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर 1 लाख रुपयाचे अर्थसहाय्य कसे मिळणार त्याबाबत डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला सुरू करूया. बांधकाम कामगार मंडळामार्फत बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी विविध प्रकारची योजना राबवण्यात येतात. अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत स्वतःची जागा नसलेल्या कामगारांना जागा खरेदीसाठी 50,000 रुपयाचे अर्थसहाय्य देण्यात येते. यामध्ये दुपटीने वाढ करून हे अर्थसहाय्य 1 लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. आमदार चंद्रशेखर बावनकुळे व आमदार आशिष जयस्वाल यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी विविध विषयाचा आढावा घेतला. कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून बैठकीमध्ये सहभाग घेतला. बैठकीस आमदार चंद्रशेखर बावनकुळे, आमदार आशिष जयस्वाल, अप्पर मुख्य सचिव नियोजन राजगोपाल देवरा, अप्पर मुख्य सचिव ऊर्जा आशा शुक्ला, कामगार विभागाचे प्रधान सचिव वनिता देव सिंघल, नगर विकास बांधकामाचे प्रधान सचिव असीम कुमार गुप्ता, ग्राम विकास विभागाचे सचिव एकनाथ डावले, महिला व बाल विकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, उपमुख्यमंत्र्यांचे सचिव श्रीधर परदेशी, आदिवासी विकास विभागाचे सचिव विजय वाघमारे, पर्यटन विभागाचे सचिव जयश्री भोज, नगर रचनाकार प्रतिभा भादने आदी उपस्थित होते. जिल्हा नियोजन निधीतून अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गासाठी प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत सौर विद्युत संच देण्याच्या सूचना देत उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, जिल्हा नियोजनामधील अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गासाठी राखीव निधीतून रस्ते, नाली, प्रकाश व्यवस्था ही कामे करण्यात येतात. मात्र या कामाची आता पुनरावृत्ती होत आहे. त्याऐवजी आता पात्र लाभार्थ्यांना प्रधानमंत्री सौरघर योजनेअंतर्गत सौर विद्युत संच दिल्यास विद्युत देयकातून त्या लाभार्थ्याची कायमची सुटका होईल. तसेच अनुसूचित जमाती योजनेसाठी असलेल्या जिल्हा नियोजन निधीतून जिल्हा परिषद व राज्यस्तरीय यंत्रणा काम करण्याची परवानगी देण्यात यावी. आदिवासी क्षेत्रातील शेतकऱ्यांना सौर पंपासह विदन विहिरी घेण्यासाठी परवानगी देण्यात यावी, असे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, आदिवासी गावांना वन्य प्राण्यांपासून बचावासाठी कुंपण देण्यात यावे. त्यासाठी असलेली लोकसहभागाची अट रद्द करावी. पादन रस्त्यांना गती देण्यासाठी सर्वकष आता शासन निर्णय जारी करावा. मानव विकास निधीची कामे राज्यात 125 तालुक्यामध्ये करण्यात येतात. या निधीत कामासाठी तांत्रिक मान्यतेचे अधिकार जिल्हाधिकारी यांच्याकडे देण्यात यावे. तसेच महिला व बाल विकास विभागाच्या जिल्हा नियोजन निधीतील कामाची तांत्रिक मान्यता प्रस्ताव मंजुरीचे अधिकार जिल्हास्तरीय यंत्रणेकडे देण्यात यावे. सर्वांसाठी घर या उपक्रमाअंतर्गत प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्या व्यतिरिक्त घरकुल असणाऱ्या अन्य लाभार्थ्यांना जमिनीचे पट्टे नियमित करून देण्याची कार्यवाही करावी. या व्यतिरिक्त प्रत्येक तालुक्यात स्थापन करण्यात आलेल्या कामगार सुविधा केंद्रातून कामगारांच्या सर्व योजना अर्ज स्वीकृती, बांधकाम कामगाराबाबत 90 दिवसाचे प्रमाणपत्राची कार्यवाही करावी, असे निर्देशही दिले. यासह बैठकीत नागपूर जिल्ह्यात मोदी आवास योजनेतून वाढीव घरकुलांचे उद्दिष्ट देणे, मोदी आवास योजनेच्या अंमलबजावणीसाठी पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली समिती, कामगारांना देण्यात येणाऱ्या वस्तूमध्ये कामगाराच्या गरजेप्रमाणे आवश्यक वस्तूचा समावेश करणे अन्य विषयावर चर्चा करण्यात आली. या बैठकीला संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की अटल बांधकाम आवास योजनेअंतर्गत अतिशय महत्त्वपूर्ण बातमी एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी आजचा विषय 24 या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.